भिवंडी तालुक्यातील ग्रुप ग्रामपंचायत धामणगाव कशेलीच्या उपसरपंचपदी नुकतीच मयुरी मनोज म्हात्रे यांची बिनविरोध निवड करण्यात आली. संपूर्ण ग्रामपंचायत कमिटीच्या एकमताने ही बिनविरोध निवडणूक पार पडल्याने गावातील ग्रामस्थांनी नवनिर्वाचित उपसरपंच सौ मयुरी मनोज म्हात्रे यांचे अभिनंदन करत त्यांना शुभेच्छा व्यक्त केल्या आहेत. यावेळी त्यांना शुभेच्छा देण्यासाठी गावातील सर्व ग्रामस्थ, त्यासोबतच ग्रामपंचायतीचे विद्यमान सरपंच, उपसरपंच, सर्व आजी माजी सरपंच, उपसरपंच, सर्व विद्यमान सदस्य, त्यासोबतच ग्रामस्थांची विशेष अशी उपस्थिती होती. त्यासोबतच परिसरातील वडपे गावचे विद्यमान तंटामुक्ती गाव समितीचे अध्यक्ष सुनील पाटील, त्यासोबतच माजी उपसरपंच ज्ञानेश्वर पाटील यांनी देखील त्यांना उपस्थित राहून त्यांच्या उपसरपंच पदाच्या निवडीच्या शुभेच्छा व्यक्त केल्या आहेत. त्यासोबतच येणाऱ्या काळामध्ये गावाच्या विकासाच्या दृष्टिकोनातून प्रामाणिक प्रयत्न करतील असा विश्वास देखील ग्रामस्थांनी यावेळी दिला आहे.
त्यांना बिनविरोध निवड झाल्याबद्दल त्यांचे हार्दिक अभिनंदन आणि आमच्या सहकार्याने मिळून जो त्यांना उपसरपंचाचा मान मिळवून दिलेला आहे त्याचं त्यांनी भविष्यामध्ये काही कामं करून चांगली त्याची परतफेड करावी अशी माझी त्यांच्याकडून अपेक्षा आहे. आणि आज 10 वर्ष जे आता सरपंच आहेत त्यांच्याकडून मला वाटतं काडी मोलाचंही काम कुठे होत नाही गावामध्ये आणि कुठला निधी त्यांना माहिती नाही. 25-15 किंवा कुठला असा आमदारांकडून किंवा खासदारांकडून एकही रुपयाचा कधी निधी आणलेला नाही त्यांनी. आणि गावाची जी परिस्थिती आहे ती तर खूप वाईट आहे. त्याच्यामुळं मला तरी वाटतं का लोकांनी आता तरी त्याच्यावर बहिष्कार टाकून परिवर्तन करावा. आणि आमच्या कालामध्ये जी आम्ही सरपंच आमची नसतानाही आम्ही किरण भोईर, मी, मनोज, कविता भोईर यांच्या मार्गदर्शनाने आम्ही भरपूर काही कामं केल्यात. सरपंच नसतानाही त्यांचे जास्त कामं केलेले आहेत, कारण आमची लोकांकडे जी अपेक्षा होती ते आम्हाला माहीत आहे का आम्ही काय केलं पाहिजे आणि ते आम्ही बरीचशी कामं केलेली आहेत. कमीत कमी 50 ते 60 लाखाची कामं आम्ही केलेली आहेत आणि बाहेरून पण खासदार साहेबांच्याकडनं पण मी 7-8 लाखाचं काम आणलं, अजून मोरे साहेबांकडून पण आणलं आणि पंचायत समिती, जिल्हा परिषद यांच्या मार्फत पण 2-3 मी आपल्या शाळेसाठी टॉयलेटची व्यवस्था वगैरे सगळं. म्हणजे आम्ही सरपंच नसतानाही आम्ही आज समजतो की आम्ही सरपंच आहे. आमची त्यांच्याकडून एकच अपेक्षा आहे, जशी आम्ही सर्वांनी मिळून कामं केलेले आहेत आज, तशीच तुम्ही पुढं गावचे काही समस्या असतील त्या त्या तुम्ही सोडवा.
सौ मयुरी मनोज म्हात्रे यांची धामणगाव कशिवली ग्रुपग्रामपंचायतच्या उपसरपंचपदी निवड झाल्याबद्दल माझ्या परिवारातर्फे व ग्रामपंचायत वरपेच्या तर्फे मी त्यांना शुभेच्छा देतो, त्यांचं अभिनंदन करतो. मला वाटतं कशिवली गावात किंवा म्हात्रे परिवारात पहिल्यांदा उपसरपंच पदाचा मान मिळाला असेल, म्हणून म्हात्रे परिवाराचा आनंदाचा दिवस आहे. ह्या त्यांना मिळालेला जो कार्यकाल आहे त्या कार्यकाळात ते समाज उपयोगी काम करून आपल्या गावाचं नाव लौकिक तालुक्यात गावाचं नाव पुढं आलं पाहिजे असं कार्य करतील अशी मी अपेक्षा बाळगतो. तुमच्यावर जी जबाबदारी तुमच्या सहकार्याने सोपवलेली आहे, एखादं पद तुम्हाला दिलं जातं म्हणजे तुमची जबाबदारी वाढते, त्या जबाबदारीतून तुम्ही गावची विकासाची कामं करायची असतात. पुढील जो विकास होईल तो मागच्या वेळेस जे 2-3 तुमच्या गावात जे सरपंच उपसरपंच झाले त्यांच्यापेक्षा तुम्ही निश्चितच उजवं काम कराल. आणि कशिवली गावाचा जो पदाचा उपसरपंच सरपंच पदाचा दुष्काळ आता कमी होतोय. सरपंच 2-3 उपसरपंच होऊन गेल्याने यापुढे या गावाला निश्चितच सरपंच पदाचा मान मिळेल अशी मी अपेक्षा बाळगतो. त्यांना जी मिळालेली संधी आहे ती सोन्याची संधी न समजता ते संधीचं सोनं करतील अशी मी अपेक्षा बाळगतो.
आता सांगायचं झालं तर आमचा हा पहिलाच राजकारण होता आणि पहिल्या राजकारणात आम्ही पहिल्यांदा जिंकलो पण आणि त्याच्यानंतर उपसरपंच पद म्हणून आमच्या भाग्यान आमचं. दुसरी गोष्ट, आमचे जे सदस्य आहेत सर्वजण यांचा एकदम आपल्याला चांगला प्रतिसाद, 4.5 वर्षापासून चांगला मार्गदर्शन आहे, ग्रामपंचायतीचा चांगला अभ्यास केला आणि उरलेल्या ज्या महिन्यात जी रखडलेली कामात गावची तो पूर्णपणे कंप्लीट करणार. कारण आतापर्यंतचा आमचा थोडाफार हातभार असायचा कुठल्याही कामाच्या बाबतीत, पण आमचे किरण भोईर हे पूर्णपणे त्यांचा सिंहाचा वाटा असायचा प्रत्येक कामामध्ये. ना आता जर आमचे ज्ञानेश्वर भाऊ, राजन पाटील म्हणून होते, हे सर्व आम्ही मिळून कामं केली. याच्या पुढे जी रखडलेली कामं आहेत, पेंडिंग कामं आहेत, ती आम्ही पूर्ण करणार आणि चांगल्यापैकी आम्हाला ही संधी दिली, त्या संधीचा आम्ही पूर्णपणे फायदा घेणार आणि सर्वांचे आभार मानतो की आम्हाला या उपसरपंच पदाचा सर्वांनी मिळून आम्हाला पद चांगल्या प्रकारे दिला.
पहिली गोष्ट मी तर माझ्या सगळ्या कमिटीचे आभार मानते आणि गावकऱ्यांचे आभार मानते. त्यांच्या सहकार्यामुळे मी आजपर्यंत इथं पोहोचले. राहिलेली कामं आहेत ती आम्ही करू आणि ना या पुढेही करत राहू. माझ्या घरच्यांचा खूप मोठ्या याच्यामध्ये वाटा आहे, त्यांचा वाटा आहे म्हणून तर मी आजपर्यंत इथं पोहोचले. माझ्या मिस्टरांचा यामध्ये खूप मोठा वाटा आहे, ते सगळ्याच गोष्टीमध्ये मला हेल्प करतात, त्यांचे मी आभार मानते. सर्व ग्रामस्थांचे धन्यवाद म्हणून खूप खूप आभार आहे सगळ्या ग्रामस्थांचे.
प्रथमतः.